नमस्कार मित्रांनो, मी अभिजित तुम्हा सर्वांचं माझ्या या the all rounder coach चॅनलमध्ये स्वागत करतो, जिथे आपण विविध गोष्टी शिकतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आजच्या काळात इंग्लिश स्पीकिंग हे किती गरजेचं झालं आहे. उदाहरणार्थ, जर आपण एखाद्या इंटरव्ह्यूला गेलो आणि इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीने इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली, तर आपण आपला कॉन्फिडन्स गमावून बसतो. कारण आपल्याला भीती वाटते की जर आपण इंग्लिशमध्ये बोलताना काही चूक झाली तर आपण इंटरव्ह्यूमध्ये फेल होऊ किंवा सर्वजण आपल्यावर हसतील आणि म्हणूनच आपण तो मार्ग सोडून देतो. मग खरंच इंग्लिश बोलणे इतके अवघड आहे का? तर अजिबात नाही. उलट मी तर म्हणेन इंग्लिश इतकी सोपी भाषा कोणतीच नाही. आता तुम्हीच सांगा, आपल्या मराठीमध्ये तुम्ही जर एक मेल असाल तर काय म्हणाल की मी रोज ऑफिसला जातो. तेच जर एखादी फिमेल काय म्हणेल की मी रोज ऑफिसला जाते. आता ऑफिसला जातो आणि ऑफिसला जाते इथे बोलण्यामध्ये फरक आला, कारण जे वाक्य एक मेल म्हणत आहे आणि तेच वाक्य एक फिमेलसुद्धा म्हणत आहे. इथे पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगीनुसार बोलण्यामध्ये फरक येतो. पण इंग्लिशमध्ये असे आहे का? हेच वाक्य एखाद्या मेलने इंग्लिशमध्ये बोलले तर तो काय म्हणेल? I go to office every day. आणि सेम वाक्य एखाद्या फिमेलने बोलले तर ती सुद्धा बोलेल की I go to office every day. पण तरीही आपण इंग्लिशमध्ये बोलण्याचं टाळतो. इतकं सोपं असूनही आपण इंग्लिशमध्ये बोलण्याचं टाळतो, कारण आपल्या मनामध्ये भीती बसलेली आहे की मला इंग्लिश बोलता येत नाही. आणि ही भीती आपण आपल्या मनातून काढू शकत नाही, कारण आपण त्या दृष्टिकोनातून कधी विचारच करत नाही. आता तुम्ही हेच बघा, रोजच्या बोलण्यात आपण किती इंग्लिश शब्दांचा वापर करतो. उदाहरण द्यायचं झालं तर मी आज फोर व्हीलर घेतली. इथे आपण सहजच फोर व्हीलर बोलतो, चार चाकी बोलतो का? आणखीन एक उदाहरण घेऊया. समजा आज तुमचा पगार होण्याचा दिवस आहे, तर तुम्ही असे बोलता का, अरे आज वेतन मिळणार आहे का? नाही. तर तुम्ही सहज बोलून जाता, आज सॅलरी क्रेडिट होणार आहे का? आता सॅलरी आणि क्रेडिट हे शब्द तर मराठी नाही आहेत. मग जर तुम्ही मराठी बोलता बोलता बरेचसे शब्द इंग्लिशचे वापरता तर पूर्ण वाक्यच इंग्लिशमध्ये बोलायला काय हरकत आहे? पण तरीही आपण बोलत नाही. हां, आता कोणाला इंग्लिश भाषाच जर आवडत नसेल तर ती गोष्ट वेगळी आहे, पण इंग्लिशमध्ये न बोलण्याचं कारण आहे आपल्या मनामधली भीती. पण आता तुम्हाला काळजी करण्याचं काहीच कारण नाही, कारण मी घेऊन येत आहे आपल्या सर्वांसाठी एक असा कोर्स ज्यामुळे आपण अगदी सहजपणे इंग्लिशमध्ये बोलू शकतो. आणि यासाठी आपल्याला कोणतेही पुस्तक वाचण्याची किंवा खरेदी करण्याची गरज नाही, पेन आणि वही घेऊन लिहिण्याची गरज नाही. फक्त आपण काय बोलतो किंवा आपल्याला काय बोलायचं आहे त्याचा विचार करायचा आहे आणि त्या वाक्यांना इंग्लिशमध्ये कन्वर्ट करून बिनधास्त बोलायचं आहे. पण आता आपल्या मनातली वाक्य किंवा आपल्याला जे बोलायचं आहे ते आपण इंग्लिशमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. यासाठीच मी काही असे व्हिडिओ घेऊन येणार आहे ज्यामध्ये स्टेप बाय स्टेप तुम्हाला इंग्लिश बोलणे अगदी सोपे होणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा पहिला सेशन अगदी सोप्या पद्धतीने.
तर आपण कोणत्याही भाषेमध्ये बोलताना काळ हे खूप महत्त्वाचे असतात. पण आपण लहानपणापासूनच बोलत असल्यामुळे आपण कोणतेही वाक्य एकदम परफेक्ट काळामध्ये बोलून जातो. इतकं परफेक्ट की आपल्याला जे वाक्य बोलायचं आहे ते कोणत्या काळात बोलायचं आहे याचा आपण विचार करतही नाही. आपल्याला बोलण्याची इतकी सवय असते की आपण काळ या गोष्टीचा विचार न करता एकदम बरोबर काळातील वाक्य बोलून जातो. हीच गोष्ट आता आपल्याला इंग्लिशमध्ये बोलताना करायची आहे. पण त्यासाठी आपल्याला या काळांबद्दल माहिती असायला पाहिजे. म्हणूनच सर्वात आधी जाणून घेऊया की टेन्स किती प्रकारचे असतात. काळांना इंग्लिशमध्ये टेन्स म्हटलं जातं. तर मुख्य टेन्स हे तीन प्रकारचे असतात. पास्ट टेन्स, ज्याला आपण भूतकाळ म्हणतो, प्रेझेंट टेन्स, ज्याला आपण वर्तमान काळ म्हणतो आणि फ्युचर टेन्स म्हणजेच भविष्यकाळ. या प्रत्येक टेन्सचे चार सब टेन्सेस म्हणजे उपप्रकार असतात. Simple tense, continuous tense, perfect tense आणि परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. इथे तुम्हाला सब टेन्सेसबद्दल क्लॅरिटी येईल, जसे simple past tense, continuous past tense, perfect past tense, perfect continuous past tense. तसेच simple present tense, continuous present tense, perfect present tense आणि परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स आणि simple future tense, continuous future tense, perfect future tense आणि परफेक्ट कंटिन्युअस फ्युचर टेन्स. आता काळ कोणते कोणते असतात हे तर आपण जाणून घेतलं आणि हे सर्व टेन्सेस आपण वन बाय वन शिकणार आहोत. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि कसं इंग्लिशमध्ये फ्लुएंटली बोलायचं हे शिकायची सुरुवात करूया.